न maida न अंडा न oven यापैकी कुठल्याही गोष्टीचा वापर न करता एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत केक हा फक्त एक कप रव्यापासून बनवलेला आहे. तर आता मुलांनाही तुम्हाला खुश करायचं असेल तर अशा प्रकारे टुटी फ्रुटीवाला केक घरच्या घरी एकदम सोप्या साध्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवट शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हा केक बनवण्यासाठी इथे मी घेत आहे एक कप रवा. तर रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेतला ना तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला हा रवा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तो एक ते दोन मिनिटभर असा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा छान असा बारीक होईल. त्यानंतर आता आपण इथे केकचे बॅटर तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये आपल्याला पाव कप तेल किंवा तूप घ्यायचं आहे. तर इथं मी तेलाचाच वापर करत आहे. तेल वापरत असताना उग्र वास येणार नाही अशा प्रकारे तुम्ही कुठलंही तेल वापरलं ना तरीही चालते. त्यानंतर आपल्याला ह्या तेलामध्ये पाव कप दहीसुद्धा घालून घ्यायचे आहे. तर दही हे जास्त आंबट नसून एकदम ताजे असले पाहिजे. तसेच आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा कप पिठी साखर. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा कप दूध. तर दूध वापरत असताना शक्यतो कोमट दूध इथे वापरायचं आहे. आता परत एकदा आपल्याला हे सर्व मिश्रण छान एकजीव होईपर्यंत एकत्रित करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सुद्धा मी व्यवस्थित असं एकत्रित करून घेतलेलं आहे आणि याची सुद्धा तुम्हाला एकच कन्सिस्टन्सी दिसत असेल. आता आपल्याला यामध्ये जो आपण बारीक करून घेतलेला रवा आहे ना तो आता यामध्ये घालून घ्यायचा आहे. व तसेच यामध्ये मी घालणार आहे पाव चमचा मीठ. मीठ घातल्यामुळे या केकला छान अशी टेस्ट येते. आता हे सर्व मिश्रण छान आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. कुठेही गोळे राहणार नाहीत अशा प्रकारे तुम्हाला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं फेटून घेतल्यानंतर तुम्हाला एकदम जाळीदार असा केक इथं मिळू शकतो. तर त्यामुळे एकदम सिल्की सॉफ्ट हे होईपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या बॅटरवरती झाकण ठेवून हे दहा मिनिट असंच ठेवायचं आहे, जेणेकरून हा रवा व्यवस्थित असा फुलला जाईल.
तोपर्यंत आपण केक बेक करण्यासाठी केक टीन तयार करून घेणार आहोत. इथे मी कुठल्याही केक टीनचा वापर न करता एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे आणि त्याला आतल्या बाजूने छान असं तेल लावून घेत आहे. त्यानंतर इथे मी बटर पेपरचा वापर न करता इथे एक साधाच पेपर घेतलेला आहे व तो आतल्या बाजूच्या आकाराने कट करून घेतलेला आहे व तो यामध्ये घालून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला याला सुद्धा थोडंसं तेल लावून छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कुठल्याच प्रकारचा पेपर यामध्ये वापरायचा नसेल तर साधं सोपं एकतर तुम्ही गव्हाचे पीठ घ्या किंवा maida घ्या आणि तो या आतल्या बाजूने छान असं याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर आता दहा मिनिटांनंतर बघितलं तर रवा हा बऱ्यापैकी आळून आलेला आहे, म्हणजे यामधलं दूध त्याने शोषून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा व अर्धा चमचा विलायचीची पूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाव कप दूध. आता हे सर्व मिश्रण छान एकत्रित करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण एकत्रित तयार करत असताना आपल्याला इथे दिसून येईल की एकदम फ्लफी असा हा बॅटर आपला तयार होत आहे, एकदम हलकं असं दिसत आहे. तर केकचे बॅटर आहे ना ते परफेक्टली तयार झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये tutti frutti घालून घ्यायची आहे. तर इथे मी दोन ते तीन चमचे tutti frutti घेत आहे, आवडीप्रमाणे घ्यायची आहे आणि त्यामध्ये एकतर तुम्ही गव्हाचे पीठ किंवा थोडंसं maida घालून याला छान असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ही tutti frutti आपल्याला ह्या बॅटरमध्ये घालायची आहे. असं केल्यामुळे ही tutti frutti एकमेकांना चिटकत नाही आणि बॅटरमध्ये व्यवस्थित असं एकत्रित होते. तर त्यानंतर आता तयार करून घेतलेले हे tutti फ्रुटीचं बॅटर आहे ना ते आपण आता केक टीनमध्ये घालून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण यामधले एअर बबल जे असतील ना ते हे निघून जातील आणि त्यानंतर आपण यावरती tutti frutti घालून हे छान असं सजवून घेणार आहोत, जेणेकरून केक तयार झाल्यानंतर एकदम छान असा दिसला पाहिजे. तर तर चला मग आता आपण हा केक बेक करून घेणार आहोत. तर केक बेक करण्यासाठी इथे मी सुरुवातीलाच एका भांड्यामध्ये मीठ घालून प्लेट ठेवून छान दहा मिनिट प्रीहीट करून घेतलेलं होतं. आता त्यामध्येच आपण हा डब्बा ठेवणार आहोत व त्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे केक पस्तीस ते चाळीस मिनिट कमी गॅसवरती बेक करून घ्यायचा आहे. तर जवळपास चाळीस मिनिटांनंतर हा केक व्यवस्थित असा बेक झालेला आहे. हवं तर टूथपिकनं किंवा चाकूने जर बघितलं ना तर परफेक्टली बेक झाला की नाही ते आपण इथे कळू शकतो.
तर केक पूर्ण थंड झाल्यानंतर आता मी याला चाकूने याचे जे काटा आहेत ना ते मोकळे करून घेत आहे आणि त्यानंतर हा प्लेटवरती मी ते काढून घेणार आहे. तर एकदम परफेक्ट हा केक इथे तयार झालेला आहे. एकदम इझिली हा यामधून निघालेला आहे आणि बघता समजू शकतो की किती जाळीदार हा केक इथे तयार झालेला आहे. भरपूर अशा याच्या जाळ्या दिसत आहे, म्हणजे एकदम स्पॉन्जी मऊ लुसलुशीत हा केक आपण इथे तयार करून घेतलेला आहे. ज्यावेळेस याला मी सुरीने कट करत आहे त्यावेळेस तुम्ही बघू शकता की एकदम मऊ हा केक दिसत आहे, म्हणजे एकदम इझिली सुद्धा कट होत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत फक्त रव्यापासून केक तयार करायचा जर असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि एकदा ट्राय करून बघाच आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला सुद्धा ही रेसिपी कशी वाटली आहे ती. तर अशा प्रकारे एकदम बजेटमध्ये बसणारा टुटी फ्रुटीवाला केक तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना तयार करूनच द्या, म्हणजे त्यांना सुद्धा आवडल्याशिवाय राहायचा नाही. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.